सध्या विमल, माणिकचंद, गुटखा या गो गोवा खाण्याचे प्रमाण खूप वाढले, ते तर अजिबात खायचे नाही. ते तयार होताना कशा प्रकारचं तयार केल्या जाते यूट्यूबला सर्च करून बघा तुम्ही. ते यूट्यूबला सर्च करून जर आपण बघितलं, कारखान्यात जर गेलो तर माणूस कसाच खाणार नाही, अशा प्रकारचं बनवल्या जातं. म्हणून हे गोष्टी कधीही आपल्या शरीरासाठी पौष्टिक नाही आहेत, त्या कधीही खायच्या नाही. आणि जे खायचं प्यायचं असेल ते इष्टलिंगाला दाखवून घ्यायचं. काय करायचं? लिंगार्पण भावनेनं. आपल्याला पोहे खायचे असेल लिंगार्पण भावनेनं, आपल्याला पाणी प्यायचं असेल लिंगाला दाखवून, आपल्याला जेवण करायचं असेल लिंगाला दाखवून. नागपूर साईडला दीक्षेला गेलो आणि तिथं काही तरुण मंडळी दीक्षा घ्यायला होती आणि थोडे ड्रिंक करणारे होते. त्यांना म्हणलं काही खायचं असेल काही प्यायचं असेल तर लिंगाला दाखवून प्या. ते लगेच खुश झाले, वा वा म्हणे महाराज अशी गुरु पाहिजे. म्हणलं काय झालं? आ तुम्ही सांगितलं ना म्हणे जे खायचं असेल जे प्यायचं असेल ते लिंगाला दाखवून प्यायचं. आता उद्या आम्ही हे बी लगे असं करून हं, असं कोणतंही काही गुरु सांगत नाही. म्हणून गुरु सांगतील त्याप्रमाणे जे वागतो शिष्य त्याच्या जीवनामध्ये आत्मकल्याण, आत्मविकास आणि शिवपदाची प्राप्ती होत असते. आता सांगितलेले जेवढे नियम आहेत, आता तुम्हाला इथं तुमचं लग्न लावल्या जाणार आहे. काय लावल्या जाणार आहे? लग्न. आता लग्न म्हणलं की ज्यांचे लग्न झाले ते घाबरून जातात, महाराज आमचं लग्न तर झालं, आता दुसरं लग्न काय? ते आपलं प्रापंचिक लग्न झालं. आता आपलं भगवान शिवासोबत लग्न आहे. लग्न शब्दाचा अर्थ आहे जोडणे, लग्न शब्दाचा अर्थ आहे गाठ बांधणे, लग्न शब्दाचा अर्थ आहे दोघातला एकत्र आणणे, लग्न शब्दाचा अर्थ आहे. मग आता आपल्याला अंग म्हणजे जीव आणि लिंग म्हणजे भगवान शिव. या जीव शिवाचं लग्न लावायचं, दोघांची गाठ बांधायची आहे. आता तिथं मंगलाष्टकावरी म्हणून तुमचं लग्न लावल्या जाणार आहे. मग आता लग्न लावल्यानंतर मला सांगा, लग्न लागल्यानंतर पती पत्नी एकनिष्ठ राहतात की नाही? जवळजवळ राहतात की नाही? सोडून राहतात का कोणाला एकमेकाला? नाही. तसं आता आपलं लग्न जीव आणि शिवाचं लग्न लागल्यानंतर गळ्यातलं लिंग कधीही सोडून राहायचं नाही, कधीही काढून ठेवायचं नाही. आपल्या गळ्यातला लिंग आपला पती, हे सतीपतीचा भाव जोपासणारा हा उपासना मार्ग आहे. आपण सगळे सती आहोत आणि आपल्या सगळ्यांचं पती कोण आहे? भगवान शिव आहे. म्हणून पती व शब्दाचा अर्थ काय होतो? नवरा होत नाही नुसता. पती शब्दाचा अर्थ होतो पालन करणारा, रक्षण करणारा, पोषण करणारा. आपण राष्ट्रपती म्हणतो, राष्ट्रपती म्हणजे राष्ट्राचं पालन करतो म्हणून राष्ट्रपती, सभापती सभेचं पालन करतो म्हणून सभापती. तसं आपल्या सगळे आपण सती आहोत आणि आपल्या सगळ्यांचा पती कोण आहे? भगवान शिव आहे. मग भगवान शिवाचा या ठिकाणी लग्न लावल्या जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला कानात गुरुमंत्र दिल्या जाणार आहे. त्या गुरुमंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करायचा. किती? एकशे आठ, कमीत कमी एकशे आठ. जास्त किती केला तर चालेल, त्याला मर्यादा नाही. उलट जितका जास्त करताल तेवढा तुम्हाला जास्त फायदा. जितका तुमचा गुरुमंत्राचा जप जास्त करताल तेवढं तुमच्या राशीतलं, तुमच्या कुंडलीतलं गुरुबळ जास्त वाढतंय. आणि नऊ ग्रहामध्ये सगळ्यात पॉवरफुल काय असेल तर गुरुबळ असतंय. ज्याच्या कुंडलीमध्ये, ज्याच्या राशीला गुरुबळ पक्क आहे तो जीवनात कधीच अपयशी येत होत नाही, सक्सेसच राहतो. मग जितका जास्त गुरुमंत्राचा जप करताल तेवढं तुमचं गुरुबळ जास्त वाढते, तुमची शक्ती वाढते, तुमची साधना वाढते, तुमचं चैतन्य वाढते, तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळते. तुम्हाला कधी संकट येणार नाही, अडचण येणार नाही, दुःख येणार नाही. आलेही संकट तर गुरु कोणत्या रूपानं येऊन ते संकट दूर करतील सांगता येत नाही. म्हणून जास्तीत जास्त गुरुमंत्राचा जप कमीत कमी करायचा असेल तर एकशे आठ वेळा, आणि ते कशावर? रुद्राक्षाच्या माळीवरच करायचा. आणि रुद्राक्षाची माळ उघडी हातात धरून जप करायचा नाही, वस्त्राखाली झाकून असा जप करायचा. माळ उघडी राहता कामा नये. आणि मंत्राचा उच्चार आपल्याला सोडून दुसऱ्या जवळ बसणाऱ्या माणसाला सुद्धा ऐकू जाऊ नये एवढ्या कमी आवाजात म्हणायचा जप करताना. जप हातावर सुद्धा करता येतो बरं. ज्याचा समजा रुद्राक्षाची माळ उपलब्ध नाही, हातावर सुद्धा जप करता येतो. पाच बोटं आहे की नाही हाताचे? पाच बोटाला किती कांडे आहेत? चौदा कांडे आहेत. मोजून बघा, चौदा कांडे आहेत पाच बोटाच्या हाताला. त्याच्यामध्ये मधल्या दोन बोटाचे जे दोन कांडे आहेत त्याला शिव आणि पार्वतीचं स्वरूप म्हणतात. म्हणजे तुम्हाला जे आता बीज मंत्र दिल्या जाणार आहे गुरुमंत्राचा, तो बीज मंत्र या दोन कांड्यावर उच्चार करायचा. त्यानंतर हे भगवान शिव आणि पार्वती असं समजून याला प्रदक्षिणा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा असे नऊ वेळा आपण अशी प्रदक्षिणा मारली की बार नव किती होतात? अष्टोदर्शी, म्हणजे एकशे आठ वेळा. म्हणजे नऊ प्रदक्षिणा मारली की एकशे आठ वेळा जप केल्याचं फळ होते. म्हणून मा रुद्राक्षीची माळ जर नसेल तर हातावर जप करायचा. आणि हातापेक्षाही सगळ्यात पॉवरफुल कोणता मंत्र जप असेल ते तुम्हाला सांगतो, मानसिक जप ज्याला म्हणतो आपण. तो कसा आहे? श्वासोश्वासावर उच्चार केला जातो. कठीण आहे साधना. एक पंधरा दिवस आठ दिवस तुम्ही जर निश्चयात्मक प्रयत्न केला, प्रयास केला तर नक्कीच सक्सेस होते बाबा. पण त्याच्यात त्या जपातून एक आगळा वेगळा आनंद मिळतो, मानसिक आनंद इतका मिळतो, अस्थिर झालेल्या मनाला स्थिर करण्याचा ताबडतोब पॉवरफुल मार्ग आहे श्वासोश्वासावर मंत्र जपण्याचा. आपण जितकं श्वास घेतो की नाही त्या स्वा प्रत्येक श्वासावर त्या गुरुमंत्राचा उच्चार करायचा, होठ जीभ न हलवता.
त्याला श्वासोश्वासावर मानसिक जप म्हणतात. एक आठ दहा दिवस जर प्रयास केला तर ते फार काही कठीण नाही आहे. तिन्ही प्रकार तुम्हाला जपाचे मुद्दाम सांगितले का की कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्हाला जास्त प्रकारचं तुमच्याकडून जप व्हावा. जप करायला वेळ काळ नाही, आंघोळच करून बसावं लागते असं काही नाही. सकाळी तुम्ही स्नान करून पिल्यानंतर दुपारा तुमची इच्छा झाली हातपाय तोंड धुवायचे, भस्म लावायचं, तुम्ही जप करू शकता. सायंकाळी तुम्हाला वाटलं फ्रेश व्हायचं, स्वच्छ व्हायचं, भस्म धावायचं आणि जप करायचा. रात्री झोपतानाही करू शकता, उठल्याबरोबरही करू शकता. जपाला काही या ठिकाणी वेळ काळ मर्यादा नाही आहे. जितका जास्त जप करताल तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहत नाही, तुम्हाला सगळ्या शक्ती मिळाल्याशिवाय राहत नाही. जपार सिद्धी जपार सिद्धी नव संशया. सातत्यानं मंत्राचा उच्चार जप केला की त्याच्यात एक सिद्धी प्राप्त होत असते. आणि गुरुमंत्र एवढा पॉवरफुल आहे. या जगामध्ये जेवढे मंत्र आहेत वैदिक मंत्र, किती मंत्र आहेत? सात कोटी वैदिक मंत्र आहेत. किती मध्ये वेदमंत्र किती आहेत? सात कोटी. त्या सात कोटी मंत्रामध्ये सगळ्यात पॉवरफुल आणि श्रेष्ठ कोणता मंत्र असेल तर हा पंचाक्षरी मंत्र आहे. सप्तकोटी मंत्रेषु पंचाक्षर मंत्रो महान. सगळ्या मंत्रामध्ये शीघ्र पावणारा, पावन होणारा, लवकर शक्ती देणारा, लवकर चैतन्य निर्माण करणारा, लवकर अस्थिर झालेल्या साधकाला स्थिर करणारा कोणता मंत्र, त्या मंत्राचा जप करायचा. शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणायचं नाही, ओम नमः शिवाय याच मंत्राचा जप करायचा. शिवाय नमस्तुभ्यम याला शास्त्रामध्ये वेदमंत्रामध्ये कुठेही त्याचं प्रमाण आलेलं नाही आहे. तो कुठेतरी काही गोष्टी आपल्यांना प्रभावामध्ये येण्यासाठी आपलं वेगळं काहीतरी असावं म्हणून तो निर्माण केलेला मंत्र आहे. मूळ आपल्याला शास्त्रकारांनी संत महात्म्यांनी जे सांगितलेला पंचाक्षरी मंत्र आहे त्याच पद्धतीनं जप करायचा. पॉवरफुल करून बघा, एक महिना सव्वा महिना तुम्ही सातत्याने विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून, निष्ठा ठेवून करून बघा, तुम्हाला त्याचा परिणाम जाणवतो की नाही आहे. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला आता सांगितल्या, आता मान्य आहे की नाही? जेवढ्या सांगितलेल्या तेवढ्या मान्य आहे की नाही? करसाल की नाही? हां, लिंग काढून ठेवसाल हो? भस्म लावताल ना? लिंग गळ्यात ठेवताल ना? थोडी थोडी पेताल ना? कधी मधी? हां, कधीही या गोष्टी करायच्या नाही. या सगळ्या गोष्टी मान्य आहेत ना? आणि आपल्या गुरु परंपरेवर, आपल्या संत परंपरेवर, आपल्या धर्मावर दृढ निष्ठा ठेवायची, दृढ विश्वास ठेवायचा. आपल्या धर्मावर दृढ विश्वास, आपल्या गुरुपरंपरेवर दृढ विश्वास. ज्या शिष्याचा, ज्या साधकाचा आपल्या गुरुपरंपरेवर, आपल्या सद्गुरूवर दृढ विश्वास आहे, त्याची नौका किनाऱ्याला जायल्याशिवाय राहत नाही. विश्वास फार महत्त्वाचा आहे. म्हणून मी म्हणलं की मग नुसती श्रद्धा असून जमत नाही, श्रद्धेला विश्वासाची जोड पाहिजे.
म्हणून दृढ विश्वास आपल्या गुरुपरंपरेवर. गुरुबद्दल कधीही आपण निंदा ऐकून घ्यायची नाही आणि आपल्या मुखातून कधीही गुरुची निंदा करायची नाही. गुरुचा कधीही अपमान करायचा नाही. गुरुची निंदा आपणही करायची नाही आणि आपण ऐकून घ्यायची नाही. जो गुरुची निंदा ऐकून घेतो तो शिष्यच नाहीये. जो आपल्या भगवंताची निंदा ऐकतो तो भक्तच नाही. जो आपल्या मुखातून या ठिकाणी गुरुची निंदा करतो तो माणूसच नाही. म्हणून आपण कधीही पाप करायचं नाही आपल्या आयुष्यात. अपशब्द आपल्याबद्दल कोणा कोणाबद्दलही आपल्या मुखातून उच्चारला गेला की सगळ्यात मोठा दोष त्याचा आपल्याला लागत असतो. म्हणून याच्यामध्ये आपण कधीही आपण पापाचे भागीदार व्हायचं नाही. जर आपल्याकडून त्याचा निषेध करता येत असेल तर निषेध करायचा, छट करता येत असेल तर त्याचा प्रत्युत्तर द्यायचं. आपल्याला काहीच जमत नसेल तर स्थान सोडून जायचं, पण कानानं निंदा ऐकायची नाही. या सगळ्या गोष्टी मान्य आहेत तुम्हाला? सगळं आचरण करचाल की नाही? होतं म्हणा, मायापुरतंच, माझ्या समोर तो हो म्हणा. सगळं मान्य आहे ना? आईवडिलांची सेवा करसाल ना? लिंगाची पूजा रोज करसाल ना? लिंग गळ्यात ठेवसाल ना? हा, रोज भस्म लावसाल ना? बाहेर जाताना पुसताल ना? सगळेजण मान्य असं धरून हातात नारळ घ्या आणि जागेवर उभे राहा. आता काय बराच वेळचं पाय गळून गेले, कोणाच्या म्हणे गळून गेले, इतका वेळ बसायची सवय नाही ना. आता दीक्षा म्हणल्यावर थोडी थोडी शिक्षा होणारच. आता थोडं पाच दहा मिनटं आपण पाय मोकळे करू. ज्यांना कोणाला अर्जंटली बाथरूमला जायचं असेल तुम्ही बाथरूमला जाऊन या, ताबडतोब हातपाय धुवून लगेच वर या. एक पाच मिनिटाचा ब्रेक आहे, थोडं आपली प्रतिज्ञा घेईपर्यंत थांबा. थोडं हातात नारळ घ्या आणि उभे राहा. म्हणा भो कल्याण,
सर्वांनी म्हणा जोरात.
सगळे म्हणा, दीक्षा गुरुमंत्र घेणारे सगळ्यांनी म्हणा भो कल्याण, भो कल्याण महाभाग शिवज्ञान वरियम संप्राप्तम भवरोगिणाम. म्हणा तन मन धन सद्गुरुला अर्पण. तन मन धन सद्गुरुला अर्पण. आता उद्यापासून गाडी घेऊन येतो बरं घरी.
सगळं भरून घेऊन जायला. खाली नारळ ठेवा आणि जागेवरच गुडघे टेकून नमस्कार करा. कधीही आपल्या घरी गुरु महाराज साधू आले, संत आले की गुडघे टेकून गुरु महाराजांचे दोन अंगठे दोन हातात धरून डोकं टेकून नमस्कार करायचा. आता माझे पाय तिथं आहेत असं समजा आणि नमस्कार करा. आणि पाच दहा मिनटं कोणाला उभा टाकायचं, पाय मोकळे करा. ज्यांना अर्जंटली बाथरूमला जायचं असेल त्यांनी बाथरूमला जाऊन या. पाच मिनिटाचा ब्रेक आपण या ठिकाणी देऊ. फक्त लवकर या, जास्त वेळ लावू नका.
हॅलो.
कार्यकर्त्यांना सूचना आहे, काही ज्यांना तहान लागली असेल यांना पाणी देण्याची व्यवस्था करा, पाणी पिण्यासाठी.
हॅलो हॅलो हॅलो
जोडी असेल जोडी बोलू ऐकून.
जे जेंट्सनी थोडंसं बाहेर जावं शेतामध्ये आणि लेडीजला खाली बाथरूमची व्यवस्था आहे.
हॅलो.